ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे पोहोचले होते. वारकऱ्याचा पेहराव मुख्यमंत्र्यांनी केला होता. वारकऱ्यांसोबत त्यांनी संवाद साधला, तसेच ज्ञानोबा माऊलींचं दर्शन मुख्यमंत्र्यांनी घेतलं. मुख्यमंत्र्यांनी यावेळेस फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकऱ्यांचा पेहराव करून त्यांच्यासोबत फुगडी खेळण्याचा आनंद लुटलाय.
मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे. इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.